हाय नमस्ते, मी अमृता तुमचं स्वागत करते आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. संध्याकाळचा टाईम झाला होता, चहा ठेवला, नंतर दूध तापाय ठेवलं, त्यानंतर आज मटण आणलं होतं, मग मटण साईडला वाफलाय ठेवलं, नंतर लगेच वाटण काढायला घेतलं. त्यानंतर आज पनीरची भाजी पण करायची होती. त्यानंतर लगेच इकडं पीठ भिज आपलं पीठ आहे ना मळाय घेतलं मी, कारण नान करायची होती. पनीरची भाजीसोबत नान खायला खूप छान लागतात. मग ते करायला घेतलं. मग नंतर चहा घेतला, पीठ मळून झाल्यानंतर चहा घेतला. तर चालू होतं आमचं आवरावरी, का लेट झालं होतं आम्हाला स्वयंपाकाला, लवकर आवरून घ्यावं म्हणलं. त्यानंतर पटपट मी पीठ मळून घेतलं, त्यानंतर मीठ टाकलं थोडंसं, ते व्यवस्थितपणे मीठ टाकल्यानंतर लगेच मळून घेतलं. त्यानंतर लगेच वाटण पण वाटून घेतलं, का तर दोन्ही भाजीचं वाटण वाटायचं होतं, एक तर चिकनच्या भाजीचं आणि त्यानंतर लगेच आहे ना मग दुसरं वाटण वाटलं पनीरच्या भाजीसाठी. मग हे बघू शकता तुम्ही दालचिनी, खोबरं हे सगळं वाटलेलं आहे त्यामध्ये. त्यानंतर पनीरचा मसाला संपला होता, मग बाहेर गेले पनीरचा मसाला आणण्यासाठी. त्यानंतर संध्याकाळी झालं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर लगेच नान करायला घेतले. लगेच नान पॅनमध्ये आम्ही असं करून तळतो, छान लागतात, असे मस्त वाटतात. लगेच इकडे नान पण बनवून झालेत आहे आपले सगळे, तुम्ही बघू शकता खूप छान झाले होते. तर वरून कोथिंबीर पण लावली होती, मग त्यामुळे व्यवस्थित दिसत होते. त्यानंतर लगेच इकडे करायला घेतले. नंतर खूप काही करायचं होतं, स्वयंपाक पण बाकीचा भात पण करायचा होता. मग चला म्हणलं हे पटपट करून घ्यावं.
मग जे राहिलं होतं ते सगळं पटपट करून घेतलं. त्यानंतर वरती कोथिंबीर लावायची राहिली होती, त्यानंतर वरून कोथिंबीर लावली. ती चिटकत नव्हती का तर माझा पिठाचा हात लागायचा. आणि तिकडे बघू शकता पनीरची भाजी पण झाली होती करून. त्यानंतर पनीरची भाजी सगळं करून झालं, पीठ लावलं का ते कोथिंबीर व्यवस्थित चिटकत नसायची. त्यानंतर मग तसंच थोडं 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 करून लावलं मी कसं तर. त्यानंतर आमच्यात गप्पा मारायला चालू होत्या, काय झालं काय नाही हे आमचं चालूच होतं. का तर किरण आली होती, किरणसंग खूप काही गप्पा मारल्या, स्वयंपाक करता करता खूप काही गप्पा बिप्पा आमच्या चालूच असतात. त्यानंतर गप्पा मारत मारत आमचं चालूच होतं काम बिम करणं हे सगळं चालूच होतं. त्यानंतर लगेच म्हणलं चला शेवटचंच राहिलं होतं हे, मग लगेच करून घेतलं. त्यानंतर बघू शकतो ह्याला कोथिंबीर व्यवस्थितपणे चिटकलेली होती. बाकीचं आवरून घेतलं. अजून भात पण करायचा होता, मग लगेच आहे ना इकडे भाकरी टाकून घेतल्या. का तर काही काही जर नान नव्हते खाणार होते, त्याच्यामुळे भाकरी खा खाणार होते. मग दोनच भाकरी टाकल्या. दोन भाकरी खाल्ल्यानंतर लगेच मग भात पण साईडला ठेवून दिला. आता गॅस स्लो चालतो, हळूहळू काम चालू असतं, त्याच्यामुळं खूप वेळ लागला. त्यानंतर भांडी बाकीची घासली होते, थोडीशी राहिली होती भांडी, मग ते पण घासून घेतली. का तर स्वयंपाक एक्स्ट्रा करायचं म्हणलं तर खूप काही भांडी पडतात, मग लगेच भांडी फिंडी व्यवस्थित घासून घेतले. किचन इकडं क्लीन करायचं चालू होतं ऋषालीचं. त्यानंतर लगेच मी माझी भांडी घासून घेतली. त्यानंतर पनीरची भाजी, नान हे असं होतं माझा आजचा दिवस. तुम्हाला आवडलं तर लाईक कमेंट नक्की करा. Okay bye.